नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
बांधकाम साईटवरून अॅल्युमिनियम प्लेटा चोरी करणारा चोरटा जेरबंद, 2,53,000चा मुद्देमाल जप्त. बांधकाम साईटवरून सेंट्रिकसाठी लागणाऱ्या अॅल्युमिनियमच्या प्लेटा चोरणाऱ्या चोरट्याला काळेपडळ पोलिसांनी अवघ्या काही दिवसांत गजाआड केले. त्याच्याकडून तब्बल 61 अॅल्युमिनियम सेंटरिंग प्लेटा व टेम्पो गाडी असा 2,53,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास पथकाने घटनास्थळी पाहणी करून सीसीटीव्ही फुटेज मिळवले. त्यावरून आरोपीचा शोध सुरू असताना बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी कडनगर चौकोंडरी येथे एका संशयिताला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याचे नाव लहू चंद्रकांत लोणार, राहणार महंतवाडी, पुणे असे समोर आले. फुटेजमध्ये दिसणारा आरोपी व ताब्यात घेतलेल्या इसमाची देहबोली जुळल्याने त्याचा गुन्हा निश्चित झाला. पुढील तपासात लोणार याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून 61 अॅल्युमिनियम प्लेटा व चोरीसाठी वापरलेली टेम्पो गाडी जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपास पथकात अमित शेटे, प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहीगुडे, श्रीकृष्ण खोकले, विशाल ठोंबरे, शाहिद शेख, लक्ष्मण काळे, नितीन शिंदे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, प्रदीप बेडीसकर, महादेव शिंदे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.